काम केलं. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या असतात. आणि तसं पाहायला गेलं तर 28 तारखेला झालेली दुर्दैवी घटना ही आमच्या सगळ्यांचं मनोबल ही त्या ठिकाणी नक्कीच घटवणारी होती. कारण शेवटी ज्या नेतृत्वाच्या मार्गदर्शनाखाली आम्ही निवडणूक लढवत होतो, अचानकपणे <clears throat> सरदार गमावल्यानंतर सैन्याने ताकद ठेवणं हे आमच्या सर्वांसमोरचं आव्हान होतं. त्याच्यामुळे त्या सबंध परिस्थितीमध्ये कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी त्यामधल्या 4-5 दिवसानंतर सुद्धा जी काही मेहनत घेतली त्याच्यातून आम्हाला आज हे उमेदवार निवडून आणता आले. आणि ही सर्व आमचे विजयी उमेदवार असतील सगळे, आम्ही दादांच्या व्यक्तिमत्वाला साजेसं काम हे आम्ही सर्व मंडळी पुढच्या कालावधीमध्ये करणार.
रायगडमध्ये एकीकडे सत्तेत असणारा शेकाप हद्दपार होण्याच्या कंडिशनला गेला किंवा शेकापला बाजूने जागा निवडून आणता नाही आलेल्या, कसं बघताय?
नाही, खरं तर निवडणूक म्हटल्यावर जयपराजय आला, मी कोणालाही त्या पद्धतीनं लेखणार नाही. शेवटी <coughs> वेगवेगळ्या पद्धतीची समीकरण आणि राजकारण असतात. 8-10 वर्षापूर्वीची परिस्थिती, आत्ताची परिस्थिती ह्या सगळ्यामध्ये सुद्धा फरक असतो. त्याच्यामुळे जिथं जिथं शेतकरी कामगार पक्षाच्याही उमेदवारांनी लढवलं, मी त्यांनाही या निमित्ताने मी त्यांना अभिनंदनच करीन, कारण या सगळ्या परिस्थितीमध्ये त्यांनी लढवलं. कारण मी स्वतः मानते की कोण जय पराजित झालं आणि दुसऱ्याला कमी लेखण्याचं किंवा हे करण्याचं त्याच्यामध्ये काही कारण नाही. कारण शेवटी प्रत्येक कार्यकर्त्याने आपापल्या उमेदवारासाठी मेहनत घेतलेली असते. यश अपयश येणं <coughs> हा शेवटी जनतेचा कौल असतो. त्याच्यातून कुठल्या पक्षाला कमी जास्ती लेखणं आणि आम्हाला काय थोडं अधिकचं यश मिळालंय, कोण पराभूत झाले, याच्यातून कोणाच्या बद्दल काही टीका टिप्पणी करणं मला वाटतं हे म्हणजे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला तरी मला योग्य नाही वाटत.
रायगडमध्ये कमळ फुलत असताना धैर्यशील दादांची मिसेस असेल, त्याचप्रमाणे रवी पाटलांची सुनबाई असतील, या दोघींचाही पराजय झाला, म्हणजे भाजपच्या मोठ्या नेत्यांचा पराभव झालेला आहे, कसं बघताय?
नाही, कसं आहे, शेवटी या सगळ्यामध्ये जनतेचा कौल असतो आणि ही बाब नक्कीच आहे की आम्हाला वैकुंठदादांच्या म्हणजे मिसेस असतील जिथे त्या उभ्या होत्या, सौभाग्यवती, इथं निलिमाताई जिथे उभ्या होत्या, तिथं आम्हाला 100% खात्री होती की या दोन्ही जागा या भारतीय जनता पक्षाच्या त्या ठिकाणी निवडून येतील. आम्ही तिथं पंचायत समिती लढवत होतो त्यांच्यासहित राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. त्याच्यामुळे तसं पाहायला गेलं तर धक्कादायक निकाल आहेत, पण शेवटी तो जनतेचा कौल आहे. आणि मला खात्री आहे धैर्यशील दादा असतील, वैकुंठ दादा असतील, रविशेठ असतील, पाटील साहेब, आम्ही सगळेच पुन्हा एकदा मेहनत करून जिथं जिथं आमचे उमेदवार दोन्ही पक्षाचे पराभूत झालेले आहेत तिथं आम्ही नव्याने चांगल्या पद्धतीनं काम करू आणि शेवटी पराजयाने काही खचून जायचं नसतं आणि जनतेने जो कौल दिलेला आहे हा आम्हाला सगळ्यांना मान्य करावाच लागत असतो. त्यामुळे काही निकाल हे शॉकिंग आहेत, ही वस्तुस्थिती आहे. काही जागा ज्या आम्ही 100% धरल्या होत्या तिथं थोडंफार काहीतरी वेगळं निकाल आलेले आहेत. त्याच्यामुळे जसं मुरुडची असेल, आमचे अजित कासार, आम्हाला तिथेही आम्हाला अपेक्षित होतं, नागोठण्याच्या ठिकाणी आम्हाला अपेक्षित होतं. त्याच्यामुळे काही असतात, पण त्याच्यातून सावरून कार्यकर्त्यांना एकत्रित ठेवणं, मला वाटतं ही आमच्या सर्व भारतीय जनता पक्षाची किंवा राष्ट्रवादीच्या सर्व नेत्यांची आमची आणि कार्यकर्त्यांची जबाबदारी राहणार आहे.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक आता संपलेल्या आहेत आणि यानंतर तरी महायुतीमध्ये असणारे घटक पक्ष शिवसेना आणि राष्ट्रवादी एकत्र नांदतील की पुन्हा वाद निर्माण राहणार?
नाही, तुम्ही बघितलं तर आमच्याकडून तर खासकर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून कधीही कुठल्याही पद्धतीची खालच्या पातळीवरची टीका ही शिवसेनेच्या कोणावरही आजपर्यंत करण्यात आली नाही. मी फडणवीस साहेबांच्याही नेतृत्वाखाली काम करते, दादांच्या तर नेतृत्वाखाली मी कालही काम करत होती, आजही आहे. आणि दादा दुर्दैवाने आज आमच्यात नसले तरी उद्याही त्यांचे विचार घेऊन मी काम करणार आहे. एकनाथ शिंदे साहेबांच्याही नेतृत्वाखाली मी काम केलेलं आहे. त्याच्यामुळे तो प्रोटोकॉल हा आम्ही सगळ्यांनी नेहमीच पाळलेला आहे. तुम्ही बघितलं तर तटकरे साहेबांनी सुद्धा पहिली टीका ही ज्या वेळेला त्यांच्यावर वारंवार व्हायला लागल्या तेव्हा त्याचं प्रतिउत्तर आम्ही दिलं, पण ते सुद्धा कधी आम्ही खालच्या पातळीवर जाऊन दिलं नाही, कारण शेवटी आम्ही महायुतीमध्ये आहोत आणि त्याचे काही जे नियम, काही प्रोटोकॉल असतात याचं पालन हे शेवटी आम्ही करत आलेलो आहोत. आणि मला असं वाटतं शेवटी जनता ठरवत असते आणि आज जनतेने कौल दिलेला आहे. त्यांना काही ठिकाणी अधिकचं यश मिळालं, काही ठिकाणी आम्हाला मिळालं, काही ठिकाणी भारतीय जनता पक्षाला मिळालं, काही ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेला सुद्धा मिळालेलं आहे, काही ठिकाणी काँग्रेसला सुद्धा मिळालेलं आहे. त्यामुळे प्रत्येकाने आपापल्या ठिकाणी त्या ठिकाणी हे जे काही यश जय पराजय मिळालेला आहे तो सगळा स्वीकार करून चांगल्या पद्धतीनं लोकांसाठी काम करणं. शेवटी आम्ही खुर्च्यांवर बसलोय ते लोकांसाठी काम करायला आहोत, एकमेकांना शिव्या घालायला तर नाही बसलेलो आहोत.